समर्थ. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी तर उभी करतो, सागरसंगीत पूजासुद्धा करतो, परंतु या व्यतिरिक्त मी आणखीन एक असा उपाय सांगणार आहे की जो उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी केल्यामुळे तुमच्या घरामध्ये कशासही कमतरता पडणार नाही, पैशाची कधीच चणचण भासणार नाही. तर काय आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळ आणि सुपारीशिवाय कोणतीही पूजा होत नाही. त्याशिवाय पूजा म्हणजे अपूर्ण समजली जाते. त्यामुळे प्रत्येक शुभकार्यात नारळाचा वापर केला जातो. हिंदू धर्मामध्ये नारळाला लक्ष्मी देवीचं प्रतीक मानलं जातं, तर सुपारीला गणपती मानलं जातं. म्हणजे समजा जर गणपतीची मूर्ती पूजेत नसेल तर तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक वेळेस गणपती म्हणून सुपारीची पूजा केली जाते. तर त्यामुळे सुपारी आणि नारळ हे आपल्या पूजेमध्ये खूप आवश्यक आहेत, ज्यामुळे देवी प्रसन्न होते. तसेच तीर्थस्थानीसुद्धा कुठेही गेलो तरी आपण जाऊन नारळ फोडतो. असाच एक काहीसा सुपारीचा उपाय आपण जर केला तर आपल्या घरामध्ये कधीच पैशाची चणचण भासणार नाही. या उपायासाठी आपल्याला एक सुपारी हवी आहे, एका ठिकाणी ठेवायची आहे. त्या ठिकाणी ठेवल्यावर तुमच्या जीवनातील सगळ्या पैशाच्या सर्व समस्या दूर होऊन तुम्हाला धनलाभ होईल आणि पैसासुद्धा भरपूर प्रमाणात उपलब्ध होईल. आता पैसे कमवण्यासाठी अनेक उद्योग सगळेजण करतात, उपाय व्यवसाय करत असतोच आपण, काही जण नोकरीसुद्धा करतात. प्रत्येक माणसाचा उद्देश हाच असतो की आपल्याला पैसा मिळावा, धनसंपत्ती मिळावी आणि भरपूर पैसा आपल्या घरात असावा. प्रत्येक कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे म्हणजे त्या ठिकाणी धनसंपत्ती आणि पैसा अडका ह्या गोष्टी लागतात. मग तो कमावताना अनेक प्रकारच्या समस्या किंवा अडचणी येत असतात आणि मेहनत करूनही कधी कधी खूप कष्ट करूनसुद्धा आपल्याला जसं हवं तेवढा पैसा मिळत नाही. मग ह्याच्या मागे अनेक कारणं असतात. ह्याच्यामध्ये असलेली कारणं काय आहेत, तर राहत असलेल्या घरातल्या चुकीच्या पद्धती आणि या चुका सुधारण्यासाठीच नारळाच्या विषयी एक उपाय मी सांगणार आहे. तो उपाय तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय म्हणजे सुपारीचा आहे. योग्य प्रकारे ह्याचा जर वापर केला तर आपल्याला कधीच कशाचीच अडचण येणार नाही, पैशाची तर बिलकुलही येणार नाही. आपल्याकडे एक पैसा येत असताना ज्या काही अडचणी येतात त्या दूर करण्यासाठी ह्या उपायाचा खूप उपयोग होईल. त्याच्यामुळे आपल्याकडे भरपूर पैसासुद्धा येऊ लागेल. तर याच्यात काय करायचं आहे, पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरी असलेली सुपारी घ्या. तुमच्याकडे घरी सुपारीच नसेल तर तुम्ही बाजारातून चांगल्या प्रकारची एक सुपारी विकत घेऊन या. सुपारी विकत घेताना तुम्ही तो नारळ सोडायचा नाही, तसेच त्याचं आवरण काढायचे नाही. आता ही सुपारी आपल्या घरातील स्वामींची मूर्ती किंवा फोटो जर असेल तर स्वामींच्या फोटो किंवा त्या ठिकाणी तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. त्यावेळी आपल्याला पूर्ण श्रद्धेने मनोभावाने श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजासुद्धा करून त्या नारळाची सुद्धा पूजा करायची. पूजा केल्यानंतर हा जो नारळ आहे तो आपल्या हातात घ्यायचा आहे. दोन्ही हातामध्ये जो काही नारळ धरून जी काही इच्छा आहे ती इच्छा हा नारळ आपल्या हातात धरून आपल्याला ज्या काही अडचणी आहेत, जीवनात झालेल्या समस्या आहेत, त्या समस्या स्वामींकडून कोणतीही इच्छा असल्यास ती स्वामींना सांगायची आहे आणि पुन्हा स्वामींच्या फोटो किंवा मूर्ती शेजारी हा नारळ ठेवायचा आहे, म्हणजे सुपारीयुक्त नारळ आपण ज्याला असं म्हणू, त्यांच्या पायथ्याशी ठेवायचं आणि हा चमत्कारिक उपाय 7 दिवस आपल्याला करायचा आहे. त्यानुसार अशी पूजा आपल्याला तशीच ठेवायची आहे. पण हा उपाय सुरू करण्याकरता म्हणून गुरुवारचा दिवस हा शुभ लाभदायक आहे, म्हणून गुरुवारच्या पासून ती सुरुवात करायची, ते पुढच्या गुरुवारपर्यंत हा आपल्याला उपाय करायचा, म्हणजे गुरुवार टू गुरुवार हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता एकूण 7 दिवस हा उपाय केल्यानंतर आपल्याला हा सुपारी जवळच्या नदीत विसर्जित करायची आहे. तसेच ज्या ठिकाणी पाणी वाहतं अशा ठिकाणी हा नारळ सुपारी जो आहे हा आपण विसर्जित करायचा आहे. काही दिवसांमध्ये आपल्याला जे काही अडचण असेल ती पैशाची सगळी अडचण दूर झालेली सुटलेली तुम्हाला लक्षात येईल. तुमच्या घरात पैसा धनसंपत्ती येऊ लागेल. आपल्याला जाणवेल की थोड्या दिवसानंतर तुमच्या समस्या पूर्ण सुटलेल्या असतील. तुमचं घर धनधान्याने पैशाने भरलेलं असेल. तुमच्या घरात सुख समृद्धी समाधान आरोग्य ऐश्वर सर्व काही नांदेल. अशा प्रकारे तुमच्या जीवनातली सगळ्या अडचणी सर्व समस्या हे स्वामी समर्थांच्या कृपेने दूर होतील. तर तुम्ही हा नक्की उपाय करून बघा. ह्या उपायामध्ये कुठलीही कठीण गोष्ट नाहीच आहे. फक्त सुपारी आणायची आहे किंवा नारळ आणायचा आहे, तो देवाच्या जवळ ठेवायचा आहे, त्याची पूजा करायची आहे आणि ती पूजा आपल्याला 7ही दिवस तशीच स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायची आहे. गुरुवार ते गुरुवार अशी ही पूजा करायची आहे, म्हणजे त्याचं तुम्हाला फळ नक्की मिळेल. आणि नेहमीच वाट पाहिल्यानंतर त्या गोष्टीचं फळ आपल्याला नेहमीच गोड मिळत असतं. तेव्हा तुम्ही ती करा आणि त्याप्रमाणे तुम्हाला जे काही अनुभव येतात मला नक्की कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, उपाय आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर ब्रम्हांडनायक या चॅनलवरती सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.